नमस्कार मंडळी, केशरचं झाड पाहतोय आपण. अप्रतिम लागवड झाली आहे. आता हे पहा, खोडाळीमुळं झाडाची फाटी मोडून गेली आहे. थोडंसं दुर्लक्ष, पैशात बघायचं गेलं तर एक हजार रुपयाचं यावर्षीचं नुकसान आहे एका झाडाचं. अळीने फांदी पोखरून पूर्ण फांदी वाटोळ केली. शेती सोपी नाही. मोबाईलवर बघून जेवढी वाटते तेवढी तर बिलकुलच नाही. एका झाडाला एवढे आंबे लागतील, त्यातला एवढा भाव भेटेल, त्या सगळ्या भावाला ह्या शून्यनं गुणाकार होतो असा. हा असा जर बुग्गा कुठे झाडाखाली दिसत असेल, लक्ष करा. हा खोडाळीने काढलेला असतो. त्याला औषध देऊन किंवा मध्ये तार टाकून मारायचा प्रयत्न करा. अशी झाडं खराब होत जातात. आता इथे आळी ही इथून इथपर्यंत साधारण दोन फूट चरत गेली आहे. तिला काढून मारण्यात आले. हा पण फांदी जाणारीच आहे.